आताच्या काळामध्ये माणसावर विश्वास ठेवणं हे अत्यंत कठीण होत चाललेलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षरशः माणुसकी संपलेली आहे असंच म्हणाल. अगोदरच्या काळातील माणसं अगदी भोळी भाबडी होती, कोणा कोणावरही पटकन विश्वास ठेवायची, परंतु त्या काळात माणुसकीही तशीच होती. परंतु व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक स्कूटरवर व्यक्ती आलेला आहे, आजीबाईंना रस्ता किंवा ॲड्रेस विचारत आहे. तेव्हा या भोळ्या भाबड्या आजी त्या व्यक्तीच्या जाळ्यात फसलेल्या आहेत आणि त्यां याची त्यांना कल्पनासुद्धा नाही. व्यक्ती वारंवार मुद्दामून विचारत आहे आणि तो बघत आहे की कोणी आसपास नाही तर ना, आणि याचाच फायदा घेऊन तो आजीच्या गळ्यातील चेन हिसकावून पळतो. व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघू शकता की जेव्हा त्या व्यक्तीला आसपास कोणी नाही याची खात्री पटते तेव्हा तो व्यक्ती आजीच्या गळ्यातील चेन हिसकावून घेऊन पळून जातो. आजी प्रतिकार करतात, परंतु त्या खाली पडतात आणि त्यानंतर त्या व्यक्तीच्या पाठीमागे धावतात. नेहमी चांगल्याच लोकांसोबत असं का घडतं अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट लोकांनी केलेल्या आहेत. त्यामुळे सर्वांनी काळजी घेतली पाहिजे.